नंदुरबारला आदिवासी विद्यापीठ व्हावे या मागणीचं निवेदन आम्ही माननीय तहसीलदार शहादा, जिल्हा नंदुरबार यांच्यामार्फत माननीय राज्य राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांना पाठवलेलं आहे. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. ऐंशी टक्केपेक्षा या जिल्ह्यामध्ये अधिक आदिवासी बांधव राहत असतात. आदिवासी बांधवांच्या सामाजिक विकासासाठी या जिल्ह्यामध्ये एक तरी विद्यापीठ व्हावे अशी आमची आदिवासी बांधवांची इच्छा आहे. आदिवासी विद्यापीठ अंतर्गत शासनाकडून ज्या आदिवासींच्या विकासासाठी योजना येतात त्या चांगल्या पद्धतीने राबवल्या जातात जातील आणि या विद्यापीठ अंतर्गत आरोग्याचा प्रश्न सुटेल, रोजगार मिळेल. एकंदरीत आदिवासींच्या विकासासाठी या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी विद्यापीठ होणं अत्यंत गरजेचं आहे. सध्या नाशिक येथे आदिवासी विद्यापीठ व्हावे म्हणून प्रक्रिया सुरू आहे. नाशिकमध्ये आधीच दोन विद्यापीठे आहेत, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ व आरोग्य विज्ञान विद्यापीठ अशी दोन विद्यापीठं नाशिकमध्ये आहेत. त्यानंतर गडचिरोलीमध्ये आदिवासी बहुल जिल्हा जिल्हा म्हणून गोंडराजे यांच्या नावाने गोंडवाना विद्यापीठ सुरू करण्यात आलेलं आहे. त्याच धर्तीवरती, त्याच पार्श्वभूमीवरती नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे म्हणून हे जे विद्यापीठ आहे नाशिकऐवजी नंदुरबारला व्हावे अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.